चांदवड शहरात प्राथमिक शालेय शिक्षणात हिंदी सक्तीच्या शासन आदेशाची होळी. चांदवडच्या शिवसेना कार्यालयासमोर शासन सक्तीच्या निर्णयाची होळी. शिवसैनिकांनी दिल्या शासनकर्त्यांच्या विरोधात घोषणा. शिवसेना जिल्हा प्रमुख नितीन दादा आहेर व तालुका प्रमुख विलास भवर यांच्या नेतृत्वात आंदोलन. आज चांदवड शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्र सरकारने प्राथमिक शालेय शिक्षणात काढलेल्या हिंदी भाषा सक्तीच्या शासन निर्णयाची होळी शिवसेना ग्रामीण जिल्हा प्रमुख नितीन दादा आहेर, शिवसेना तालुका प्रमुख विलास नाना भवर, शिवसेना शहर प्रमुख प्रसाद भाऊ प्रजापत यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यावेळी शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, हिंदी सक्ती करणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो, महाराष्ट्र सरकारचं करायचं काय, खाली मुंडक वरती पाय आदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महाराष्ट्र सरकारने मराठी जनभावनेचा विचार करून प्राथमिक शालेय शिक्षणात हिंदी सक्ती केल्याचा निर्णय मागे घ्यावा, मायबोली मराठीचा सन्मान करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभे करण्यात येईल, असे इशारा यावेळी शिवसेना ग्रामीण जिल्हा प्रमुख नितीन दादा आहेर यांनी दिला. यावेळी शिवसेना शहर संघटक सचिन खैरनार, शिवसेना उपतालुका प्रमुख सागर बर्वे, शिवसेना समन्वयक सुरेश सोनवणे, शिवसेना उपशहर प्रमुख मनोज जाधव, शिवसेना उपशहर प्रमुख भाई शेख, वाहतूक सेना तालुका प्रमुख अकबरभाई पठाण, शिवसेना उपशहर प्रमुख धीरज संकलेचा, युवा सेनेचे सौरभ भाऊ देशमाने, ज्येष्ठ शिवसैनिक श्री विष्णू काका कोतवाल, गणप्रमुख साहेबराव चव्हाण, राजाभाऊ शिंदे, ज्ञानेश्वर आवारे, सोमनाथ सोनवणे, शरद शिंदे, वसंत झेंडफळे, गोरख शिंदे सह शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
हिंदी सक्तीची जी खऱ्या अर्थानं जी लादण्याचं काम आपलं महाराष्ट्र सरकार या महाराष्ट्रात करतंय, त्याच्या विरोधात आम्ही जो शासनानं GR काढला आहे तो GR जाळण्याचं काम आज चांदवड तालुका शिवसेनेने केलेलं आहे. त्याचं कारण असं का महाराष्ट्राची अस्मिता पुसण्याचं काम खऱ्या अर्थानं हे सरकार करत आहे. आम्ही लहानपणापासून जिल्हा परिषद शाळेत शिकत आलो आहे. कधी आम्हाला असं वाटलं नाही की लहानपणापासून आपल्याला हिंदीचं शिक्षण मिळालं पाहिजे. जर हिंदी सक्ती जर या महाराष्ट्रात चालू झाली तर हळूहळू महाराष्ट्रात मराठीची अस्मिता संपून जाईल आणि मराठी माणूस, मराठी भाषा या ज्या महाराष्ट्राचं वैभव आहे खऱ्या अर्थानं ते संपवण्याचं काम, संपवण्याचा घाट खऱ्या अर्थानं या राज्य सरकारनं घातलेला आहे. आणि त्याच्या निषेधार्थ सर्व शिवसेना चांदवड तालुका असेल, तब्बल संपूर्ण महाराष्ट्राची शिवसेना आज रस्त्यावरती उतरलेली आहे आणि ही हिंदी सक्ती आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये लादू देणार नाही.
दादा, काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्ही हिंदी सक्तीच्या विरोधात जे हे केलं, आंदोलन केलं आहे, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
आज संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदी सक्ती विरोधामध्ये शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. तर जी काही हिंदी भाषेची सक्ती पहिलीपासून करण्याचा सरकारनं जो काही GR काढला, त्या GRच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं ही मराठी आपली मायबोली आहे, मराठी आपली मातृभाषा आहे. ही मातृभाषा जर संपवण्याचं काम जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर खऱ्या अर्थानं या सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. तर जर बोलायचं झालं तर अलीकडं जे काही राजकारण या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी चाललं आहे, तर कुठंतरी जाती धर्माच्या भिंती गाळायच्या, जाती धर्माच्या नावाखाली मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक निवडणुका झाल्या आणि भविष्यामध्ये ज्या काही निवडणुका होऊ घातलेल्या आहे महानगरपालिकेच्या, मग मुंबई महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्राच्या संपूर्ण महापालिका, त्यानंतर नगरपरिषदा असेल, तर आता हिंदी भाषेचा मुद्दा पुढे आणून आणि मतांवरती डोळा ठेवून खऱ्या अर्थानं जे काही राजकारण या ठिकाणी सुरू आहे आणि हे राजकारण फक्त एका भाषेपुरतं मर्यादित नाही आहे, तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची अस्मिता या ठिकाणी संपवण्याचा घाट घातला जातोय. हे आपण विचार प्रत्येक माणसानं या ठिकाणी केला पाहिजे. 5 तारखेला मोठा महामोर्चा मुंबईमध्ये आयोजित केलेला आहे आणि सदरच्या मोर्चाला मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे साहेब असतील, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, त्याचप्रमाणे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब असतील, ते सगळेजण त्या मोर्चामध्ये सहभागी होते. या मोर्चामध्ये कुठलंही राजकारण नाही. हा मोर्चा खऱ्या अर्थानं या मराठीच्या अस्मितेचा मोर्चा आहे. ज्या मराठी भाषेनं या महाराष्ट्राला संस्कार दिला, महाराष्ट्राला एक चांगली दिशा दिली आणि अटकेपार झेंडे या मराठ्यांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातील त्या काळामध्ये लावले आणि मग ही भाषा संपवण्याचं जे कारस्थान या ठिकाणी सुरू होत आहे, हा तुमच्या आमच्या अस्मितेवरती घालाय. आपण ऐकलं, आपण नेहमीप्रमाणे म्हणतो की दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, आणि मग दिल्लीचा तख्त जर हा महाराष्ट्राला मराठी माणूस जर त्या ठिकाणी राखत असेल तर ती मराठी भाषा संपवण्याचं जे काही धोरण या सरकारनं आखलेलं आहे, यासाठी आपण वेळीच या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे. आणि या भाषेच्या सक्तीच्या विरोधामध्ये पाचवीपासून हिंदी भाषा आहेच ना, पाचवीपासून शिकवायला आमची कोणती हरकत नाही, परंतु पहिलीपासूनच का? तर खऱ्या अर्थानं पहिल्यांदा ज्यावेळेस मूल जन्माला येतं त्यावेळेस ते मराठीतून आई हा शब्द पहिल्यांदा उच्चारतं आणि मराठीतून त्या मुलाच्या आयुष्याची सुरुवात होते. आणि म्हणून आमची मराठी आमची मातृभाषा आहे. या मातृभाषेवर जर कोणी गाला घालण्याचा प्रयत्न करत असेल तर ते कधी आम्ही सहन करून घेणार नाही. राजकारण म्हणून हे आंदोलन राजकीय नाही, हे खऱ्या अर्थानं मराठीच्या अस्मितेचं आंदोलन आहे, मराठीच्या अस्मितेसाठी आंदोलन आहे, मराठी भाषेसाठी आंदोलन आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण सगळ्यांना आवाहनही करतो की जो 5 तारखेला मोर्चा होणार आहे, तर आपण सर्वांनी मुंबईला या मोर्चाला उपस्थित राहावं, असं आवाहन मी या ठिकाणी जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. आणि जास्तीत जास्त संख्येनं आपण हे आंदोलन यशस्वी करूया आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदीची सक्ती आम्ही होऊ देणार नाही. यासाठी रस्त्यावरच काय, परंतु आम्ही शाळेपर्यंत जायची वेळ आली तरीही जाऊ, एवढंच या प्रसंगी या ठिकाणी बोलतो आणि या सरकारचा निषेध करतो.
सदगुरू रक्षा न्यूज 24साठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.